श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बिल्वदल 33. भक्ताभिमानी भक्तवत्सलाला भावते भक्तिभावाचीच भूक. गुणदोष माझे निर्दाळून सारे, टाका एकसरे कृपादृष्टी. हे स्वामीराया, आपण अत्यंत कनवाळू आहात. भक्ताभिमानी भक्तवत्सल भगवंतांना भोळ्या भाबड्या भक्ताच्या भक्तिभावाचीच भूक भावते. पण मी अगदी हीन दीन असून आपुल्या चरणी मनोभावे लोटांगण घालतो. सामान्य जीवन जगताना माझ्या हातून अनंत अपराध घडलेत. त्या अपराधाच्या मोठाल्या राशी उभ्या झाल्यात. पण माझी ही स्थिती आपण समजून घ्यावी. मी एक अज्ञानी बालक आहे. या आपल्या मुलास आपण सांभाळून घ्यावे. माझे मन आपल्या चरणांशीच राहू द्या, ते इतरत्र भटकू नये. हा स्वामीसूत आपणास दीनपणे हे सांगत आहे. आपणास मी माझ्या डोळ्यात निरंतर ठेवीन, आपलेच ध्यान करेन. हे श्री स्वामीराया, आपण अत्यंत उदार आहात. मी हीन पामर आपल्या द्वारी आलो. मला आता एवढीच भिक्षा द्यावी की तुमच्या चरणांवर मला आपले मस्तक निरंतर ठेवता येईल. आणखी अन्य कसल्याही उपाधी या गरिबाच्या मागे न लागो. स्वामीसूत आपणास कळकळीनं विनवित आहेत की हे स्वामी दयाळा, मला पोटाशी धरावे. हे श्री स्वामी देवराया, माझ्या सेवेचा स्वीकार करा आणि पुन्हा मनुष्याचा जन्म देऊ नका. पण जन्म मिळालाच तर तो आपल्या चरणांपाशी द्यावा. आपल्या सेवेमध्ये आम्हाला रुजू करून घ्या. तुमची निस्सीमपणे भक्ती करता यावी, अन्य कशाचीही वासना होऊ न द्यावी. स्वामीसूत म्हणतात, देवा, जन्मच मिळणार असेल तर असा भक्तिपरायण सुखदायी असावा. हे स्वामी देवा, स्पष्टच सांगतो, तू माझा पिता आहेस, मी तुझे लेकरू आहे. आपण मला विसरू नये. मी अज्ञानी असे तुमचे बाळ असून माझे छान लालन पालन करून मला वाढवावे. कासव हे जसे दूरवर असले तरी आपल्या पिल्लांवर सूक्ष्मदृष्टी ठेवून त्याचे रक्षण करत असते, तशी माझ्यावर आपली कृपादृष्टी असावी हे बापा. स्वामीसूत अखेरीस श्रींना विनवत आहेत, श्री स्वामीराया, तूच माझा बाप खरा, म्हणूनच आपल्या चरणी थारा मिळावा अशी प्रार्थना करतो. बालकाचा हट्ट वडीलच पुरवतील ना, लेकराचा कळवळा पित्यालाच खरा, म्हणून आपण मला तारावे. स्वामीसूत पुढे म्हणतात, तूच माझा पिता आहेस तेव्हा या मुलाला भय ते कसले असणार? अहो बापा स्वामीनाथा, आपण अनाथांचे नाथ आहात असे म्हणवता. सर्व विश्वाचे तारणहार आहात आपण. म्हणूनच अनाथांचे रक्षण करून आपले सामर्थ्य उघडपणे जगासमोर येऊ द्या. सर्वांवर कृपेची छाया ठेवण्यासाठी आता उशीर का व्हावा? स्वामी सूत खात्री देत पुढे म्हणतात, अनाथांना नाथ बनवणारे जगताचे मालक आपणच आहात.
स्वामीसूत म्हणतात, हे भगवंता, आम्हाला आपल्या मर्यादेत राहू द्यावे. लहानपणा आपल्याकडे घेण्यातच शहाणपणा आहे. आलेल्या संकटांना सोसण्याचे बळ द्यावे. अगदी थोडे पुढे जाऊन सांगायचे तर आपल्या दासांचीच चाकरी करता यावी असे हीनदीन राहू द्यावे. कसल्याही नसत्या मोठेपणाचा अंगीकार होऊ न द्यावा. आपुल्या दासांची सेवा मला प्रदान करा. तुमच्या दासांसही दास असेच या आपल्या सुतास राहू दे. माझे वेडे वाकुडे हे शब्द माझ्या परीने मी आपली सेवा करीत आहे. मी काय करावे याचा बोध आपण घडवावा. अज्ञानाच्या जळमटांनी मी झाकोळलं गेला आहे. ते अज्ञान दूर करा, म्हणजे ज्ञानाची कवाडे माझ्यासाठी खुली होतील. तसे झाल्याची खूण मला कळू द्या. हा स्वामीसूत आपल्यासाठी पार वेडा झाला आहे. त्याचा बेडापार करा. त्याला स्वत्वाची ओळख होऊ द्या. जगाच्या या फापट पसाऱ्यात गुंतून पडावेच लागते. मग जगण्याच्या धावपळीतून बुद्धिभ्रष्ट होते. जीव विविध वासनांना बळी पडतो. हे देवराया, असे होण्यापासून माझा सांभाळ करा. दुर्बुद्धी वासना आसपासही भटकता नाही असे करा. या दीन बालकाचा स्वीकार करा. मला आपल्यासारखे करा. तुमचे गुण माझ्यातही यावेत. अशा प्रकारची सारी सोय करून आपल्या स्वरूपाचेही प्रत्यक्ष दर्शन घडवा. स्वामीसूत सांगत आहेत की माझ्या नुसत्या प्रार्थनेसरशी तुम्ही मला घडवण्याचा संकल्प केला. त्याच क्षणी मी तुमचा बाळ जीवनमुक्त झाला हो दयाळा. स्वामीसूत महाराजांनी लिहिलेला पुढील अभंग परब्रह्म व मायाब्रह्माच्या मजेदार खेळाबद्दल सावधानता बाळगून त्या मायेपासून स्वतःला दूर राखण्याविषयीची तळमळ श्री स्वामीरायांसमोर व्यक्त करीत आहेत. इथे माया ही त्यांनी मारक्या गायीचे उदाहरण देत रंगवली आहे. श्री स्वामीसूत हे स्वामी महाराजांना विनवतात, गाय आपली बांधून ठेवा, नित्यशः आपल्या भजनी मिळावा विसावा. ही मायारूपी गाय संसारात गुरफटवून जीवन बेजार करते. आपल्या भारी शिंगांनी ती हृदयावर आघात करून छाती फोडून टाकते. ही गाय अचाट असून तिच्या आसपास रेंगाळल्यास प्रलोभनरूपी तिची शिंगे ती स्वतःच्या अफाट ताकदीने माणसात घुसवते. ती अगदी चंचल आहे, ती तशी असू द्या, पण हा मी तुमचे बाळ आहे ना, मग या गायीचा उपसर्ग मला का व्हावा? परब्रह्मासमोर माया परब्रह्माचे काय हो? परंतु त्या शिंगांच्या जोरदार माऱ्यामुळे हा बाळ अगदी विव्हळ झाला आहे. तेव्हा हे परब्रह्ममूर्ती स्वामीराया, आपलीच निर्मिती असलेल्या या गायीला आता जखडून टाका. तुमची गाय तुम्हीच सांभाळा, जराही वेळ दवडू नका. असे करून आपल्या सुताचे रक्षण करा हो देवराया. या मुलाकरवी आपले गुणगान करवून घ्या. आपल्या भक्तिभावामध्ये दंग ठेवून त्याला मनमुराद नाचू द्यावे.
भले मी काही भावभक्तीने करण्यासाठी सरसावतो ते परत माझ्याच अंगावर येते. असे नशीब माझ्याच का हो कपाळी? काहीतरी चुकीची हीनकर्मे माझ्या हातून झाली होती म्हणून या सुसंस्काराची परंपरा नसलेल्या ठिकाणी मला जन्म मिळाला. परंतु शेवटी तुमच्याच पोटी जन्मास आल्याप्रमाणे तुमच्यापर्यंत आलो. हे स्वामीराया, आता मी तुमचा पुत्र आहे. हा सूत आता मुळीच वाया जाणार नाही असे बघा. उपासना, सुसंस्कार, देवभक्ती अशी योग्य परंपरा मला लाभली नाही. जगणे अत्यंत व्यावहारिक सामान्य होते. हा हीनदीनपणा पूर्वकर्मामुळे आला, परंतु आपले चरण जेव्हा पाहिले तेव्हा कुलहीनताही लयास गेली व उद्धार झाला. सारे अधमपणाचे पूर्ववशातले जिणे खोटेपणामुळे जगण्यातला हीनपणा पूर्णतः विसरून गेलो आहे. एक प्रकारे माझा अधम देह आपण जाळून टाकिला. हे माझ्यावरच्या आपल्या कृपाबळेच घडले. अंगाचा दोष पण गेला. आपणच मला सुपात्र बनविले. हे श्री स्वामीराया, नंतर तर आपण मला मांडीवरच ओढून घेतले. सर्व देहच नवा बनविला. म्हणून माझे तुम्ही वडील आहात. आता माझ्याकडून सेवा स्वीकारा. आपण माझे पिता आहात, यापेक्षा दुसरे असे मला काही नको. स्वामीसूत कळवळून सांगत आहेत की या बाळाला आपल्या चरणांपाशीच राहू देऊन त्याचा योग्य प्रतिपाळ करावा. असे करण्याचे कारण काय, तर श्री स्वामींनी आपला स्वीकार केला तरच आपण जन्मास आल्याचे सार्थक झाले. अन्यथा पुन्हा जन्म आणि पुन्हा मरण हे रडगाणे चालूच राहून संसाराच्या चरकात चिरडून घ्यावे लागेल. तुची हो अनंता तुझ्या चरणी माथा ठेवी याला आता स्वामी राया, माथा चरणावरी ठेवी निरधारी, उचलू नका वरी किव करा. गुणदोष माझे निर्दाळून सारे, टाका एकसरे कृपादृष्टी. स्वामी सुत म्हणे तुझ हो अनंता, लेकराची चिंता असो द्यावी. बिल्वदल 34. समर्थ चरणांचा ठाव घ्यावा, याशिवाय तरणोपाय नाही. निकट हो धरा चरण ते, स्वामी रायासी नित्यस्मरा. श्री स्वामी समर्थ रूपाची ओळख झाल्यानंतर आपण त्यांना मनोभावे शरण जावे. मात्र दुर्दैवाने आपण हे समजू घेऊ शकला नाहीत. श्री स्वामींच्या सेवेला अंतरला, त्याचे भजन पूजन करू शकला नाही, तर असल्या दुर्दैवी जीवाने शिल्लक तरी का राहावे? आता आजवर झाले ते झाले, त्वरा करा आणि समर्थ चरण धरा. नुसत्या देहामध्ये राहून कोण्या माणसाला खरे सुख मिळतच नाही. श्री स्वामी स्वरूप जाणा, एक प्रकारे स्वतःला ओळखा. स्वामी सुत खऱ्या जीवांना विनवित आहेत की प्रत्येक जीवाने समर्थ चरणाचा ठाव घ्यावा, याशिवाय तरणोपाय नाही. काकुळतीने तुम्ही सर्वांना विनंती करतो की माझ्या स्वामी राजांना डोळे भरून पहा.
तुमचे कल्याण निश्चित आहे. भक्तीच्या जिव्हाळ्यापोटी मी तुम्हाला सांगतो आहे. श्री स्वामी शक्तीच सर्वत्र आहे, त्यांच्यापासून काही काही वेगळे नाही. म्हणजेच अगदी तुम्ही आम्ही सुद्धा त्या शुद्ध स्वरूपाचेच अंग आहोत. हे एकदा नीट जाणवले की सर्वांचा क्षीणभाग समूळ जाईल. मनात संशयाचे भूत मुळीच न राहता तुम्ही संशयमुक्त होऊन स्वामीमय होऊन जाल. त्यासाठी श्री स्वामींचे नाम सदोदित मुखी ठेवा, मग तुम्हाला कळी काळाचे यत्किंचित भय वाटेनासे होईल. स्वामीसुत म्हणतात, श्री स्वामींना कळवळून प्रार्थना करा आणि त्यांच्याकडे चरणांशी ठाव मागा. त्यांनी आपल्या चरणांशी ठाव दिल्यास काळाचा मुळीच दगा होणार नाही. भाविक जन हो, श्री स्वामींचे जिवलग बना, त्यांचे सोयरे व्हा. मुळात त्यांच्या असण्यानेच आपले अस्तित्व आहे, परंतु ते तसे सहज जाणवत नसेल म्हणून आपणहून त्यांच्याशी जवळीक साधा. श्री स्वामींच्या भक्ताचा पंथ जितक्या सहजतेने अंगीकारता येईल हे पहा. मनाचा गोंधळ होऊ न देता श्री स्वामींच्या भक्तीचा ध्यास धरा. श्रीचरणांवर भरवसा ठेवा. एकविधा भक्ती करा. इतरत्र मन धावत राहण्यासारखी प्रलोभने आपल्यासमोर येतील, परंतु श्री स्वामी चरणांना दृढ भावाने भजा, त्यांचाच ध्यास धरा. अन्यथा दुर्धर असा काळ केव्हा ना केव्हा तुमचा घास घेईलच. त्यापासून श्री स्वामीच तुम्हाला सोडवतील. आपल्या अंतःकाळी आपल्या उपयोगास कोणी येत नाही हे लक्षात ठेवा. आपल्याला निजधामास स्वामीच नेऊ शकतात. योग्य स्थळीच ते नेतात, अन्यथा जीवाची पुढील वाट अत्यंत अवघड ठरावी. काळ हा उठाउठी जाच करेल, मात्र जो जीव श्री स्वामी सेवेत राहील अशा दासांना काळही भीतो, कारण त्या दासांना स्वामींनी सांभाळले आहे. आपल्या चरणांपाशी ठेवून स्वामी आपल्या दासांचा इतका सांभाळ करतात की समर्पित सेवक निर्धास्त होतो. अशी ही माझी स्वामी माय सर्वांसाठी तारक आहे. म्हणून सर्वांनी श्री स्वामी भक्ती पंथ धरावा व स्वकल्याण साधावे. स्वामीसुत रचित कटाव 1. कलियुगात भवसागर रूपी संसारात बुडून न जाता सहज भवपार होण्यासाठी श्री स्वामीरायांच्या निरंतर पूजनात राहणे, त्याचप्रमाणे श्री स्वामी नाम घेण्याचे महत्त्व ते काय आणि या स्मरणपूजेपासून स्वतःला वंचित राखल्यास संसारात आपले नेमके काय होईल हे सांगण्यासाठी श्री स्वामी सुतांनी एक मार्गदर्शनपर कटाव रचला. त्या रचनेचा आशय सर्वांना निश्चित सावध करणारा आहे. साऱ्यांनी तो जाणून घ्यावा. हे मार्गदर्शन जसे हरिभाऊंना मिळालेल्या चरणपादुकांसंबंधाने आहे, तद्वत जेथे जेथे अन्य भक्तांमार्फत श्रींच्या पादुका स्थापन करवून मठ उभारण्यात आले तेथील भक्तांकरिताही या कटावातील सूचना उद्बोधक ठराव्यात. येथे श्री स्वामी चरणांची स्थापना झाली हा येथील लोकांचा भाग्यकाळच उदयास आला आहे. अत्यंत भावपूर्णतेने या श्रींच्या चरणी माथा ठेवा, म्हणजे काळाचे भय तुम्हाला उरणार नाही. श्री स्वामी देवरायांनी आपली ध्वजा उभी करण्याचा हुकूम दिला.
मी तर त्यांचा बाळ आहे व त्यांच्या आज्ञेचे नियमाने पालन करणारा त्यांचाच एक शिपाई आहे. मी स्वानुभवपूर्वक सांगतो, श्री स्वामींच्या उपासनेला त्यांच्या नामस्मरणाची जोड द्या. हा त्या माझ्या पित्याचाच निरोप आहे. तो निरोप मी सर्वांना देत आहे. परंतु याचे गांभीर्य ज्यांना वाटत नाही त्यांची मला अंमळ काळजीच वाटते. श्रींच्या अखंड नामस्मरणातच प्रत्येकाचे आत्मकल्याण आहे. असे न करता फक्त संसारात गुरफटणारा मनुष्य हा केव्हा ना केव्हा गटांगळ्या खाऊ लागेल. त्याला यमाचा शिपाई दंडाने मारून त्याचे तोंड फोडेल. लोखंडाच्या फटक्यांनी ते शिपाई शरीराची विटंबना करतील तेव्हा ते हाल सोसवणार नाही. लोखंडाचा सूळ भगभगीत अग्नीमध्ये लाल होईस्तोवर तापवून समूळ छातीत मारतील. नंतर देहास जाड लोखंडी पत्र्याला बांधतील. अशा वेळी आजे, बाबा, काका, अक्का सारे दूरच राहतील. त्यावेळी कोणीही मध्ये पडू शकणार नाही. काळरूपी कित्येक क्रूर श्वान अशा जीवाला फाडून खातील. चित्र विचित्र वेश परिधान केलेले प्राणी येऊन पार डोळे फोडून टाकतील. त्याचप्रमाणे क्रूर असे अन्य पक्षी येऊन त्या देहाला भक्ष्य करतील. जिव्हा खेचून काढणारेही समोर येऊन त्रास लागतील. एकूण काय तर श्री स्वामीनाम नाही तेथील दुःखाला काही पारावार नसेल. अशा अभक्ताला सुया टोचल्या जातील, जिव्हा तीक्ष्ण अस्त्रांनी फाडल्या जातील, भालेही मारले जातील, उलटे टांगून मोठ्या बाणाने वेध घेतील, नंतर करवतीने चिरून टाकतील, लोखंडाचे पिठासारखे चूर्ण बनवून बळे बळे त्याला खायला देतील. म्हणून सांगतो, जो स्वामीरायांचा दास नसेल अशा प्राण्याला कोण विचारणार? त्याचे काय होईल? काळाचे शिपाई त्याचे हातपाय तोडून त्याला मारतील. त्या देहाला कुंभीपाक नामक नरकात नेऊन लोटून टाकतील. अशा हाल अपेष्टात अनेक वर्षे ठेवून नंतरच अत्यंत क्षीण होत जाऊन त्याचा अंत होईल. थोडक्यात सांगायचे म्हणजे केलेल्या विचित्र कर्माचे नंतर उदित झालेले फळ म्हणजे ते सारे भोग भोगल्या वाचून सुटका होत नाही. म्हणून आता तरी उमजून समजून वागा. जगात फुकाच्या गमजा मारत दिवस घालवण्याऐवजी स्वामीनाम घ्या. फुकटचा दंगा करत पिंगा घालत तर साफ उघडे होऊन पडाल. 84 लक्ष योनींचा फेरा फिरत किती दिवस राहणार? तुम्हाला सांगतो, दुर्दैवाचे फेरे टाळण्यासाठी माझ्या स्वामीं वाचून पर्याय नाही. माझे पिता तुम्हा सर्वांना तारण्यासाठीच आले आहेत. त्यांचे नाम निरंतरपणे घेत राहा. त्यांच्या पायावर सुखाने लीन व्हा. म्हणजे अगदी त्या काळाची बोबडीच वळून जाईल. तुम्ही निस्सीम स्वामी भक्त बना. श्रींना आपली काया अर्पण करा. म्हणजे त्या भयंकर काळाचे आपल्याला मुळीच भय राहणार नाही. स्वामीसुत म्हणतात, जा झडकरी, स्वामींना नमन करा, जा त्यांचे दर्शन घ्या. साऱ्या लोकांचा भाग्यकाळच उदयास आला म्हणून तर हे स्वामीचरण येथे आले. त्या चरणांवर भावबळाने आपला माथा ठेवा. असे करणाऱ्या त्या सर्वांना काळाचे भय मुळीच उरणार नाही. नरदेह हाची बरा लाधला, आता जरा मनी उमज ठेवा. निकट हो धरा चरण ते, स्वामी रायासी नित्य स्मरा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.